आपल्या सर्वांना माहीत आहे, इस्रायल आणि हमासचं युद्ध अत्यंत भयानक परिस्थितीत गेलेलं आहे. हमासने केलेल्या हल्ल्यात अनेकांचे जीव हे गेलेले आहेत. या संबंधित एक हृदयस्पर्शी व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. व्हिडिओ नक्की काय तर पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती इस्रायलचे अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत. यामध्ये अनेक लहान मुलांचे जीवसुद्धा गेलेले आहेत. परंतु आता एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. यामध्ये एक आई दोन लहान मुलांना आंघोळ घालताना दिसत आहे. खरं तर तिचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या पडलेल्या बिल्डिंगांच्या मधोमध ती त्या दोन मुलांना आंघोळ घालत आहे. हे दृश्य पाहून खरोखरच माणुसकी संपलेली आहे आता, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की ती आई आपल्या दोन मुलांना टबमध्ये आंघोळ घालत आहे. तिच्या आसपास सर्वत्र उद्ध्वस्त झाल्याचं दिसत आहे. जर माणसांनी एकमेकांचा विचार केला नाही तर लवकरच या पृथ्वी तलातून माणूस हा नष्ट होईल, अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.